कसं काय मंडळी, हाईक का बरं? काय चाललंय माझ्या सख्यांना सख्यानो? मला वाटते आज तुम्हीच मला विचारा, काय गं Nilam, हाईस का बरी? आता आज माझा आवाज आहे ना तुम्हाला एकदम असा भरडान भरडान मिक्सरसारखा घोरघोर येऊ शकतो, कारण का लय माझा घसा दुखते आणि घशामुळे कान आणि डोकं लय जबरदस्त दुखते. त्यामुळे काल मला व्हिडिओ बनवायला सुचलंच नाही, नाकाची गळती चालू होती व त्यामुळे काय एवढं काय जमलं नाही. आता आपला श्रावण महिना, मराठमोळा श्रावण महिना म्हटल्यावर सणवारांची लाईनच हो, सणावर सण, एका आठवड्याला बघा सण चालू असतो बघा. आता पहिला श्रावण सोमवार होता, त्यामुळे एवढी गडबड चालू होती ना. आणि आपल्या दक्षिण आपल्या बारक्या सासून गणपती बाप्पा बघा किती मस्त बनवलाय. उंदीर मामा एका छोटूला हत्ती आहे तेच कळना झालंय. आता त्याला शाळेच्या अभ्यासामुळे जमलं नाही, अर्धाच बनवून ठेवलेला आहे. आता माझ्या मागं सुकत घातलेल्या कपड्यांकडे लक्ष नका देऊ, पाऊस बदा बदा पडतोय, त्यामुळे बाहेर गॅलरीत कपडे टाकायला जागा नाही बघा, त्यामुळे घरातच रस्त्या बांधून टाकलेला आहे. आता त्याला पटापट सकाळचं ट्युशनला पाठवलं आणि माझं मी आवरून बघा पूजेची तयारी चालू केली. तो यायच्या अगोदर मला ना पूजा करायची होती, नाहीतर त्याची नुसती लुडबुड लुडबुड लुडबुडमध्ये असते. आपलं बेलपत्र आणि फुलं बिलं काय लागेल ते सगळं सामान धुवून ठेवलं, मस्तपैकी तुपाचा दिवा लावला आणि ना मला आता पूजा करून घेतलेली होती. आता मला ना आपल्या महादेवाला ना अभिषेक घालायचा होता. आणि खरं सांगू का, ही सेवा माझी दरवर्षी असते, पण मी पहिल्यांदा उपवास पकडले, कारण का मला एवढा उपवास जमत नाही. पण काय माहीत काय इच्छा झाली, मी उपवासाला म्हणलं ह्या वर्षी उपवास पकडायचा श्रावण महिन्यातला. तर सगळी तयारी केलेली, तामण घेतलं, आपलं महादेवाची पिंड घेतली, सगळं जेवढं सामान लागेल ना साहित्य ह्याच्यासाठी आपल्या अभिषेकसाठी सगळं काय बाजूला घेतलं. एकदम म्हणजे छोटी पण मनापासून मला अभिषेक घालायचा होता. हा माझा समाधानाचा बॉक्स आहे, म्हणजे माझे ह्याच्यात सगळे ग्रंथ आहे. श्री दुर्गा सप्तशती, माझी स्वामींची नित्यसेवा, स्वामींचे अध्याय, परत कुंकुमार्चन कसं करायचं, गुरुचरित्र पारायण, मार्गशीर्ष महिन्याची पुस्तकं आणि एक ह्याच्यामध्ये माझी डायरी आहे. म्हणजे मी ह्याच्यामध्ये काय लिहिते हे फक्त मला आणि माझ्या देवबाप्पांनाच माहीत असतं. आणि ही माझी जपमाळ आहे. म्हणजे हे सगळं माझं मी एक वेगळंच ठेवलेलं आहे, काय कशाला हात लागू नये, कोणाचा हात लागू नये म्हणून. आणि छोटासा पाट पण आहे, कधी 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 अभिषेक करताना तो पाट पण वापरते किंवा छोटासा चौरंग पण वापरते. आता दक्ष शाळेतनं येणार होता, मला त्याच्या अगोदर सगळं आवरायचं होतं म्हणजे ट्युशनवरनं, म्हणून मी आज फक्त आहे ना आपल्या महादेवाचे 108 नावानेच आहे ना अभिषेक घालायचा ठरवलेला होता. माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही मोठ्यातली मोठी पूजा करा किंवा छोट्यातली छोटीशी करा, पण तुम्ही जे काही करता ना ते मनापासून करा. आणि माझं आज वेळ कमी असल्यामुळे 108 नावच मला घ्यायची होती आणि हे झालं ना झालं तोपर्यंत तो आला. आणि तो बालसंस्कार केंद्रामध्ये जातो, त्यामुळे त्याला सांगितलेलं आहे की रोज आईवडिलांच्या पाया पडायचं, तो ते आजच करत होता. आणि माझी इथं तेवढी पूजा झालेली होती, त्याला घेऊन मी आरती करायचं ठरवलं. पूजा झाल्यानंतर एक वेगळं समाधान वाटतं, म्हणजे किती असं देवारा माझा फुललेला वाटतंय, स्वामी किती असे गोड हसतात आहे, आपल्या देवी आई कशी बघते, अशी टुकू टुकू बघते असं मला वाटतं. मला एक असं वेगळं जीव आले, म्हणजे त्यांच्यामध्ये पण एक वेगळं आहे हो, तुम्ही समजून जावं माझ्या भावना.
Bullock hand helps in farm work.
कुठं ते नव्हतं आपण आलेलो, आपण आलेलो कुठं, आता कुठं आलेलो ना. हे व्हेरी व्हेरी टायनी ॲनिमल कोणता आहे?
Ant and mosquito.
मॉस्किटोची spelling?
ची टांग. आजच्या चिंगुट्या पुंगुट्या पोरांना एवढा अभ्यास आहे ना, तुम्हाला सांगतो मी पाचवीपर्यंत गावाला माझं शिक्षण झाले मराठी शाळेमध्ये. त्याच्यानंतर मी इकडं म्युन्सिपाल्टी शाळेत शिकलेले ठाण्यामध्ये आणि मला इंग्लिश हे पाचवीपासून होतं. पण ह्या आपल्या बारक्या सासूमुळं, दक्षूमुळं मला आज कर्स्यू लेटर यायला लागले, अक्षरशः इंग्लिश यायला लागले. आणि सगळ्यात मेन गोष्ट, ह्याच्या अभ्यासासाठी परीक्षेत पहिला नंबर काढायसाठी मी एवढी मेहनत करते, त्यामुळे त्यावेळेला मी माझ्या अभ्यासाला मी मेहनत घेतली असती ना, आत्तापर्यंत UPSC MPSC crack करून टाकला असताच्या गावात. असलं मला इरिटेट होतं ना, चिडचिड होते ना अभ्यास घेताना. काय एवढे एवढे पोरसने अभ्यास देतात ते मला काही कळतच नाही राव. ठरलेलंच आहे. एकतर मला पूजेला 1 तास रोजचा लागतो, सकाळचं काम आवरायचं आणि आता ह्याला शाळेत अभ्यास घ्यायचा, परीक्षा चालू आहे, आठवडाभर माझ्या डोक्याचं ना पाक भुर्जी पाव होऊन जाणार आहे. असलं माझं खतरनाक डोकं माझं आउट होणार आहे. इकडं मालकीनबाई मालकीनबाई म्हणून आवाज आला तर हे पण विसरून गेलेले काम. आता तुम्ही म्हणाल की बया तू मशीनला कपडे धुते का? नाही गं बयानो, मी मशीनला कपडे नाही धुत, कपडे हातानंच धुते आणि मशीनमध्ये फक्त ते पिळायला गुरगुरगुर फिरायला टाकते, म्हणजे लवकर सुकतात ना पावसाळ्याची म्हणून. आणि ते मशीनमध्ये टाकलेले विसरूनच गेले. तर दुसरं काम आठवलं, व्हायला एक ह्याची युनिफॉर्म इस्त्री करायचा राहिलेला, त्याला जेवायला दिलं तर युनिफॉर्म इस्त्री करायला. आणि ह्यो माझा उंदीर एका जागेवर कधी उभा राहतो का? इकडं पळ तिकडं पळ. हे चड्डीवर टाय घालायची, कंठलंगोट. कशाला ह्यो कंठलंगोटाचा टाप दिला असेल ह्याच्या शाळेनं काय कळणार झाले. गपचूप चड्डी आणि शर्ट घालून जाऊ शकत नाही का? रुमाल द्या, हे द्या, ते द्या. आम्ही तर फरकानं शेंबूड पुसायचो, आमच्या वेळेला काय रुमाल आणि फुमाल होतं का? ह्यांचा रुमाल पण इस्त्री करून द्यावा लागतोय. स्वामींचा आशीर्वाद घेणे आणि डोक्याला चंदन लावणे, मगच घराच्या बाहेर पडणे, हे त्याला पहिल्यापासून शिकवलेलंच आहे. आता महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला, ते तीर्थ त्याला पाजलं. अजून शाळेत जायला 10 मिनटं होती हो, तोपर्यंत म्हणलं वरनं घर हे आणावं, गहू आणावं, आज दळण पण करायचं होतं ना. आता तुम्हाला आम्ही चाळीत राहतो, आमच्या वर खाली अशा 2 रूम आहेत आणि आम्ही ते एकत्रच राहत होतो. पण आता गावचं नवीन घर बांधल्यापासून 2 महिने झाले सासू सासरे गावाला आहे, त्यामुळे वरचा आमचा बेडरूम बंदच असतो. पण आमचा हा बेडरूम कमी आणि कबाडखाना जास्त आहे, कारण का आपले सर्वसामान्य माणसात न लागणारं सामान हे आतमधल्या कोपऱ्यामध्ये पडलेलं असतं. तसंच आहे दक्षची जुनी पुस्तकं, माझी मशीन, हांतरुणं, डबडं, बदल्या, तेलाचे डबे, कॅनं बिनं हे असलं आमचं वरते आहे. आणि तसंच राशनचं गहू तांदूळ जे भेटतं ना ते सुद्धा वरते आहे. आता राशनच्या गव्हानं काही चपात्या चांगल्या येत नाही, त्यामुळे 2 किलो चांगलं दुकानातनं विकत आणायचं आणि 3 किलो राशनचं, असं 5 किलो मला दळण करायचं होतं. नुसतंच हातात काढलेलं घ्यायला, तोपर्यंत बाहेरनं आवाज, चल लवकर मला सोडायला, मला उशीर होतोय, लवकर ये लवकर ये. तसंच सगळं हातातलं काम ठेवलं आणि त्यांना पहिलं शाळेत सोडलं.
थांब माझ्यासाठी.
टाटा कर. खरं सांगते सखीनं, ज्या आपल्या महिला मंडळ आहेत ना, ज्या कामाला पण जातात, घर पण सांभाळतात आणि आपलं काम आणि मुलं पण सांभाळतात आणि त्यांचा अभ्यास करतात, खरंच त्यांना घालिंग लोटांगण करून आहे ना त्यांचे पाय धुतले पाहिजेत. कारण का मी घरात असून मला दिवसभर काम आवरत नाही. म्हणजे मी सकाळपासून माझा हात चालू असतो. आत्ता सध्या दुपारचे 1:30 वाजलेत, कारण का दक्ष 1:30 वाजता शाळेत जातो. 1:30 वाजलेत आता आणि माझं काम काय आवरूनच झाले. काय मला होतंय का, घड्याळ पळतंय का, मी उशिरा चालते का काय, मला काय कळणं झाले. खरंच सखीनं तुम्ही कामाला जाताय ना, तुम्हाला मानलं पाहिजे. आपल्याला तर बाबा काम करणं आणि घरातलं करणं एवढं काही जमणार नाही. काय कर <laughs> येडं कार्टून. <laughs> भजी कर भजी. हा चला घरात, चला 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 चला. असं झोपतोस? असं कोण झोपायला वटवाघूळ आहेस का? होय कसं? <laughs> माझी बारकी सासू गेली शाळेत, तर ही दुसरी सासू आली, म्हणजे माझ्या जाऊबाईचं कार्टून. व आता काही खरं नाही, दळण माझं राहिलं साईडला. आता डायरेक्ट माझ्या घरातच गिरणी चालू होणार आहे, म्हणजे पीठच होणार आहे. कारण का हे काय मला सरळ दळण करून देणार नव्हतं. एक डोळा बंद करून शक्ती कपूर सारखं मला बोलते, इम्मी मी असा झोपतो. म्हणलं तू वटवाघूळ आहेस का असं झोपायला? चल म्हणलं आता ह्यो काय काम करून देणार नाही, ह्याच्यावर खेळत खेळतच काम केलं पाहिजे. आणि माझा एक नियम आहे हो, असं मग असा पण दिवस कामात जातो, तसा पण दिवस जातो, मग जरा हसत खेळत काम केलं म्हणजे डोक्याला टेन्शन नाही येत हो. जरा टकलं व्हायचं कमी होतं ना, तेवढीच केस चार डोक्यावर राहू द्या ना, एवढा विचार करून कशाला टकलं राहायचं. म्हणून गवत नको खेळू. त्या बारक्यानं गव्हामध्ये काटकून शटकून काढायला सुरुवात केलेली. म्हणलं ही तर गव्हाची रान तयार होईना म्हणजे बरं. तोपर्यंत म्हणलं चल ह्याला पकडायला तरी शिकूया. कसलं गहू डायरेक्ट ढगात उडून गेला असतं याला पकडायला शिकवता शिकवता. बास म्हणलं ह्याच्यापेक्षा जास्त माझी मदत करू नको, लय बाबा उपकार होतील तुझे, फेडू नाही शकणार. म्हणून कसं तरी त्याच्यावर बोलत बोलत गप्पा गोष्टी करत करत काम सर्व चालू केलं. तर ह्यानं बेडवर उड्या मारायला सुरुवात केल्या. नको र बाबा मला काम करू दे. म्हणला मी जातो, मी घरी जातो, माझी मम्मा एकटी आहे ती घाबरल. म्हणून पप्पी आता उपवास होता सकाळपासनं, तर मी एक कप चहाचा काय दुधाचा पण काय घेतलेला नव्हता. मला आत्ताशी कसं तरी काम झालं. म्हणलं आता फळांवरती मला उपवास करायचा होता, म्हणून मस्तपैकी केळ आणि दूध घेतलं आणि त्याचं शिकरण केलं. लहानपणापासून माझा पसंतीचा पदार्थ आहे आणि मला ना त्याच्यामध्ये ना थंड दूध आवडतं ना गरम दूध आवडतं. मला एकदम मीडियम असं नॉर्मल वातावरणात असतं ना ते दूध टाकून असं मस्तपैकी खाल्लं. कारण का ह्याच्याशिवाय मला आता पुढचं काम होणार नव्हतं, कारण का माझं डोकं झालेलं जड.
आज माझी स्वामींची सेवा बाकी होती. शिकरण खाल्ल्यानंतर 10-15 मिनटं बसले आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. तोपर्यंत कारभारी आले, कारण का आपल्या दक्षूची शाळा लवकर सुटणार होती 1.5 तासात. आज त्याचा पहिला पेपर होता ना EVSचा, म्हणून स्वामींचे 2 अध्याय वाचले आणि दुर्गा सप्तशतीचा 1 अध्याय वाचला. ह्याच्यापेक्षा जास्त आज मला काय होणार नव्हतं, कारण का केस सकाळी धुतलेली माझी ओली होती, त्यामुळे ना पंख्यानं डोकं होत चाललेलं जड. मग तोपर्यंत थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळची जेवणाची तयारी केली, कारण का मग एक तर त्याचा अभ्यास पण लवकर घ्यायचा होता. दिवसभर त्याला सुद्धा दक्षला सुद्धा वेळ नाही भेटत, कारण का सकाळी ट्युशन, लगेच शाळेत जायचं, तर त्यामुळे तो 9:30-10 वाजताच त्याला पटकन झोप येते. पटापट एकीकडं आज काय स्पेशल जेवण नव्हते बनवणार, फक्त तुरीच्या डाळीतल्या आमटीतली शेवग्याची शेंग बनवणार होती आणि चपाती. अर्ध जेवण बनवून दक्षचा अभ्यास घेत बसलेली होती, तोपर्यंत कारभारी किचनमध्ये घुसले.
तिथे लिहिले ना बघ ना बुकमध्ये बघ, इकडे बुक आहे, वहीत आहे.
आता तुम्ही परत म्हणाल की खायला नवरा काम करतोय, नवरा मदत करतोय.
ऐ.
हो, माझे कारभारी मला मदत करतात. 2-3 वर्षापूर्वी जेव्हा मी अक्षरशः 15 ते 1 महिना पूर्ण बेडवर होते, त्यावेळेला म्हणजे माझ्या सासूबाईंना कमरेचा त्रास आहे, त्यांना जास्त कामाचं वजन बिजन काही जमत नाही. तेव्हापासून कारभारी आईला मदत करायला पहिल्यांदा शिकले. त्याच्यानंतर त्यांना ती थोडी थोडी सवय लागली, तेव्हापासून त्यांना जेवणामध्ये इंटरेस्ट आला. पहिल्यांदा पाणी, फक्त पाणी पण उकळायला येत नव्हतं त्यांना.
टाकते का?
हळूहळू मॅगी करायला शिकले. आता 2 महिने मी गावाला होती तेव्हा ते खिचडी भात करायला शिकले. आणि आज तर बोलतात ना, आश्चर्याचा शॉक लागला मला. काय बोलते मी, आश्चर्याचा शॉक म्हणजे काय, मी अर्धं जेवण केलं, म्हणलं पटकन फोडणीला द्यायचं आणि नैवेद्य दाखवून जेवायला बसायचं. तोपर्यंत कारभारीने काय केलं, कोबी आणलेला. मला बोलतात ते मी यूट्यूबवर बघून आहे ना रेसिपी करणार आहे.
पाणी दे जरा.
मी इकडे दक्षला शिकवूस तर त्यांनी बारीक बारीक अर्धीच छोटीशी कोबी, एकदम थोडीशी अशी कोबी चिरली, बेसनचं पीठ आणि तांदळाच्या पिठात मळून घेतली.
प्रत्येकाला फोडणीला देताना करणार का पाणी कढीपत्ता टाकणार?
आणि काय खरं सांगू, एवढे भारी त्यांनी कोबीचे वडे बनवलेले ना, माझ्यापेक्षा पण भारी, जबरदस्त, एवढे टेस्टी. आणि प्रत्येक वेळेला ना ते जिरं आणि कढीपत्त्याचं ना अशी फोडणी देत होते त्याला आणि ते फ्राय करत होते. आणि मला गर्व आहे की माझे कारभारी ना मला मदत करतात, म्हणजे अशा वेळेस तरी मदत करतात ज्या वेळेला मी आजारी असेल किंवा ते आईला, मलाच एकटीला नाही, स्वतःच्या आईला पण ते कामात मदत करतात. आणि प्रत्येक मुलाने हे केलं पाहिजे आणि मी दक्षला सुद्धा ही गोष्ट शिकवते.
King master kung fu.
काहीतरी दोघांचं खुडबुड खुडबुड, एकमेकाला टक्कर थडकत होतं, पळी पडत होती, चमचा पडत होतं, हे दे ते दे, अशी खुडबुड चालत होती. त्यातनं ओरडून ओरडून दक्षला शिकवायला लागत होतं. आणि अशी झणझणीत आहे ना जाळण धूर एकत्र अशी जबरदस्त फोडणी बसली ना तुरीच्या डाळीच्या आमटीला. शेवग्याची शेंग पण जास्त गीर पण झालेली नव्हती आणि कच्ची पण होती, एकदम भारी शिजलेली होती. वडे जबरदस्त तयार होते.
लागून गेलं माझं.
आता आपल्या देवबाप्पांना मस्तपैकी नैवेद्य दाखवायचा होता. बास असं मिळून आहे ना मस्तपैकी आम्ही दोघांनी जेवण बनवलं. तेवढ्यात आली आपली बारकी सासू.
काय करते इम्मी डॅडा, मला पण घ्या, मला पण घ्या व्हिडिओमध्ये, म्हणून त्याचं आलं सुरुवात झाली. अभ्यास झालेला होता ना, त्यामुळे रान मोकळं होतं. आता काय कोण ओरडू शकत नव्हतं, त्यामुळे त्याची मस्ती चालू झालेली.
पाचशे भाजी पडेल मॅम.
हे आहे मिस्टर सुनील कुंभोडे यांची स्पेशल रेसिपी आणि सिक्रेट रेसिपी. मला एवढे आवडले ना, मी लय घालिंग लोटांगण करून त्यांना लय मस्का पॉलिश लावले की मला अजून एकदा तुमच्या हातचे परत वडे खायचे आहेत म्हणून. पहिल्यांदा आपल्या देवबाप्पाला नैवेद्य दाखवला आणि नंतर आम्ही तिघंजण जेवायला बसलो. आजचा दिवस असला जबरदस्त कंटाळलेला, पण संध्याकाळी कारभाऱ्याने जी माझी किचनमध्ये मदत केली ना, त्यामुळे सगळा थकवा दूर झाला बघा. तर मग आया बायानो, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वडे बघायला.